आहे. खरं तर मी आता बाजारपेठेमध्ये फिरत होतो. शेवटी सगळं माझं कुटुंब आहे आणि त्याच्यामुळे संपूर्ण कुटुंब हे राणेसाहेबांच्या बरोबर राहणार. हे शहर हे आम्हाला प्रत्येक घरातला मनुष्य आमच्या घरातला एक व्यक्ती आहे आणि त्याच्यामुळे आम्ही सर्वजण एकत्र असताना हे शहर पूर्णपणे राणेसाहेबांच्या मागे ठामपणे उभं राहील. आणि पुढच्या सिंधुदुर्गच्या विकासाच्या दृष्टीने मंत्रिपदासाठी त्यांना शुभेच्छा आहेत आणि मंत्री झाल्यानंतर ज्या अपेक्षा तरुण वर्गाच्या आहेत, मोठ्या प्रमाणात इथे इंडस्ट्रीज याव्या, मोठ्या प्रमाणात नोकऱ्या निर्माण व्हाव्या, त्याच्यासाठी आम्ही सर्वजण राणेसाहेबांच्या बरोबर ठामपणे उभे आहोत. कोकणाचा विकास हा आता निश्चित आहे आणि तो आम्ही करून दाखवू.
काल उद्धव ठाकरेंची सभा झाली होती, त्यानंतर त्यांनी अ, तुमच्यासह राणेंनाही टार्गेट केलं होतं. अ, आज त्याला प्रत्युत्तर राज ठाकरेंची सभा होते, कसं प्रत्युत्तर दिलं जाईल?
एक असं आहे की टोमणे मारण्या मारण्याने महाराष्ट्राचा विकास होतो. केवळ काहीतरी बोलत राहायचं, अडीच वर्षामध्ये महाराष्ट्रासाठी काय केलं, कोकणसाठी काय केलं, याचं उत्तर खरं तर दिलं पाहिजे. काजूच्या वर तुम्ही बोलता, मग काजूचं धोरण अडीच वर्षामध्ये तुम्हाला दिसलं नाही? आम्ही त्याला पंधराशे रुपये दिले, आता दोनशे नव्वद कोटी रुपये हे आम्ही दहा रुपये प्रति किलो प्रमाणे कॉम्पन्सेशन डिक्लेअर केलं. एकशे तीन रुपयाने विकला जाणारा काजू एकशे वीस रुपयाने विकत घेण्याची व्यवस्था केली आणि पुढच्या वर्षीपासून सरकार स्वतः काजू विकत घेणार आहे. शेवटी किती किती दिशाभूल कराल लोकांची. तुम्ही त्या ठिकाणी कबुलायतदार गावकरला स्टे देऊन ठेवला होता, अडीच वर्षामध्ये उठवला नाही. आदित्य ठाकरेंना विचारा अडीच वर्ष काय करत होते. दीडशे दोनशे कोटी रुपये, दीडशे कोटी तर मी नुसते एम टी डी सीला दिले होते, पासष्ट कोटी पाणबुडीला दिले होते. का नाही खरेदी झाली, का नाही कोकणचा विकास झाला? स्वतः तर काही दिलंच नाही, परंतु काहीही करायचं नाही, केवळ आगी लागवत फिरायचं आणि त्याच्यावर आपली राजकीय पोळी भाजून घ्यायची, हे योग्य नाही. कोकणी माणसाने तुम्हाला प्रेम दिलेलं आहे, त्या कोकणच्या विकासाची थोडी तरी आस्था बाळगा, एवढंच मला या निमित्ताने सांगायचं.
आदित्य ठाकरे.
आज तुमच्या बालेकिल्ल्यात अ, आदित्य ठाकरे यांची सभा होते, याकडे तुम्ही कसं पाहता? आज तुमच्यावरही अ, निशाणा साधला जाईल.
बघा, निशाणा काय साधता, बालबुद्धी आहे शेवटी. कोकणी मनुष्य असं आहे की कोकणी मनुष्य कधीच विकला जात नाही. आणि मला काल उद्धव साहेबांनी म्हटलं की घ्या म्हणून फोन येत होते, फोन चेक करा कोणाचे फोन कोणाला येत होते. अहो, जिथं पंतप्रधानांनी मला बोलवलं होतं, पंतप्रधान महोदयांनी दिल्लीला, स्वतःची तुलना पंतप्रधानांशी करता. पर्रीकर साहेब स्वतः संरक्षण मंत्री मला घेऊन गेले होते, ते सोडून मी बाळासाहेबांच्या विचारासाठी तो आलो. त्यावेळेला मला कॅबिनेट करता आलं नाही म्हणून तुम्ही दिलगिरी व्यक्त केली. किती खोटं बोलाल जनतेशी. आमचा लढा जनतेच्या हितासाठी असतो. आम्हाला तुमच्याबद्दल आदर आहे, पण थोडं तरी खरं बोला, एवढीच विनंती आहे.